नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. खूप दिवसातून आपण आज सानपाड्याला आलो आहे आणि तसे प्रश्न पण आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहेतच. तत्पूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे आज आपल्यामध्ये नाही आहेत, तर संपूर्ण सुरक्षा रक्षक तसेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया आणि आपल्या प्रश्नाकडे जाऊया. खरं वास्तविक पाहता सुरक्षा रक्षकांचा प्रश्न म्हणलं ना की बेहया प्रश्न असतात आणि सुरक्षा रक्षकांनी थोडंसं ज्या मातीमध्ये आपण जन्मलो आहे ना, ती शिवरायांची शूरवीर अशी गाथा गाणारी ही आपली भूमी आहे. थोडासा विचार सर्वांनी करावा, आपली वैचारिक पात्रता जी आहे ती आपण उंचवावी या अपेक्षेनं आपण हा चॅनल चालू केला आहे. तर आपण सुरक्षा रक्षकांचा प्रश्न आहे. साहेब, चॅनलमध्ये माझं स्वागत. खूप दिवसातून आपण आज भेटतोय. प्रश्न असा आहे की साहेब, पगारवाढ तर होणार, पण आमच्या सुरक्षा रक्षकांची नोकरी वाचणार का? हा व्हिडिओचा टायटल पण आहे. कायद्याची अंमलबजावणी तसेच केंद्र शासन नवीन नवीन कायदे आता बनतेत, कायदे बनवलेत सुद्धा, महाराष्ट्र शासन कशा पद्धतीने लागू करणार, या सर्व काही गोष्टी. मध्यंतरी जिल्हा सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी अमरावती आहे, पुणे आहे, तुमचं रायगड असेल, या ठिकाणची परिस्थिती, या संपूर्ण विषयावरती आपण आज बोलणार आहोत. तर तत्पूर्वी आपण पहिल्यांदा प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत करून आपण सुरुवात करूया की सुरक्षा रक्षक मंडळाची आत्ता सध्या परिस्थिती कशा पद्धतीने चालू आहे.
धन्यवाद प्रवीणजी. सर्वप्रथम आता हे नवीन वर्ष चालू होऊन बरेच दिवस झाले, तरी पण नवीन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो सर्व सुरक्षा रक्षकांना महाराष्ट्रातल्या. आणि तसेच जे महाराष्ट्रावरती जी शोककळा पसरलेली आहे, आपले तरुण तडफदार नेतृत्व सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आकस्मिक निधन झालं, त्या संदर्भात आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना त्याचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. काय आणि मग पुढील विषयाला आपण सुरुवात करू. आता तुम्ही जे बाकीचे जे विषय सांगितलं की आपली नोकरीचा प्रश्न असा आहे की कायद्याची अंमलबजावणी करणं हे सुरक्षा रक्षक मंडळाचं आद्य कर्तव्य आहे आणि ते झालं पाहिजे. पण परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्र शासनाच्या मनामध्ये काय आहे हे काय आपण सांगू शकत नाही, कारण बरेच वेळा आम्ही प्रत्यक्षात बैठका घेतल्या. आपले आमदार किसन कथोरे साहेब यांनीसुद्धा एक बैठक कामगार मंत्री महोदयांच्याबरोबर घेऊन सर्व विषयावरती आपण चर्चा केली, नवीन GR वरती चर्चा केली.
एनी पर्सन ह्या गोष्टी, एनी पर्सन आणि एनी सिक्युरिटी गार्ड म्हणजे कायद्याची व्याख्या काय ह्याच्यावरती आपण चर्चा केली महाराष्ट्र शासनाशी. मलाही महाराष्ट्रातून नागपूर, अमरावती, नाशिक, रायगड, पुणे इकडून फोन येतात नेहमी. आणि आमची द्विधा मनस्थिती अशी होती की आपण शासनाकडं पाठपुरावा तर करतो, पण म्हणावं तसं शासन तिकडे लक्ष देत नाही. आपण कमी पडतोय किंवा अधिकारी मंत्री महोदयांना काय वेगळं सांगतायत, हा मोठ्या परिस्थितीत हे सुरक्षा रक्षक ॲक्ट आणि स्कीम अडकला आहे. आता मी अडकला एवढ्यासाठी म्हणतो की शासनानं 27 मार्चला जो नवीन शासन आदेश लागू केला त्याच्यामध्ये 1600 मीटर धावणं, 800 मीटर धावणं, 400 मीटर धावणं, 100 मीटर धावणं, परत गोळाफेक, उंचीमध्ये फरक, शिक्षणामध्ये फरक, हे सर्व केलं.
शैक्षणिक
परत त्या परिणामग्रस्ताचं जे व्याख्या ती बदलून टाकली, रिकमेंडेडची व्याख्या बदलून टाकली.
अनुकंपाचं पण ते बदल
म्हणजे कायद्याला कसा छेद देता येईल हे संपूर्णतः चित्र पालटून टाकलं. आणि ह्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण एजन्सी ह्याला कशी मदत करता येईल हेच अधिकारी आणि मंत्री महोदयांना समजून सांगितलेलं दिसत नाही की कशी मदत करता येईल ह्या दृष्टिकोनातून शासन कामकाज करते. आज महाराष्ट्रातील संपूर्ण सुरक्षा रक्षक मंडळाचं कामकाज ठप्प आहे. बघा, आम्ही ते मंत्री महोदयांनाच्या निदर्शनास आणून दिलं की ही जे एजन्सीवाले जे काम करतात ते केंद्र शासनाच्या पसार ॲक्टनुसार काम करतात. आता पसार ॲक्ट काय आहे ह्या खोलात जाऊन मी वेळ वाया घालवणार नाही, पण त्याच्यामध्ये 8वी पास, 9वी पास आणि उंचीमध्ये फरक, शिक्षणामध्ये फरक, ह्या सर्व गोष्टी त्याच्यात अधोरेखित केल्यात. मग तुम्ही समजून घ्या की आपला जो surksha rakshak Mandal जो कायदा आहे, ॲक्ट आणि स्कीम, ही मुदलातच जे एजन्सीत काम करतात त्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी बनवलं. मग हे शासन असं का करतं आहे की प्रोटेक्शन देण्याचं सोडून द्या की त्यांना परत त्याच खाईमध्ये ढकलतं आहे. मग मला सांगा, जर राजा आणि प्रधानच जर असे असेल तर मग आपण न्याय कुणाकडे मागायचा? आमच्या मनामध्ये फार मोठी शंका आहे. आम्ही समजून सांगण्यात पुरेपूर प्रयत्न करतोय, म्हणजे आम्ही कमी पडतोय का सरकारी अधिकारी मंत्री महोदयांना उलटं सांगतात हे समजत नाही. तर ह्या पद्धतीत आज विचार करा, मुंबई मंडळामध्ये 2000 सुरक्षा रक्षकांची आवश्यकता आहे.
आवश्यकता आहे. हो,
बघा,
जरूर
मंडळ पुरवू शकत नाही. ही कमजोरी कुणाची आहे? कुणाचं म्हणायचं हे म्हणजे कुणाची कमजोरी मला सांगा.
मंडळांची आहे का तिथल्या काम करणाऱ्या संघटनांची आहे का जी काम सुरक्षा रक्षक करतायत? आज बरेचसेच युनिट बोर्डातून निघून जायला लागले, एजन्सीचे सुरक्षा रक्षक ठेवायला लागले. मग ह्याला पाठबळ कुणाचं, कुणाचं आपण समजायचं पाठबळ? म्हणून मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांना हात जोडून विनंती करतो, तुम्ही सर्व सुरक्षा रक्षक मंडळाचा आढावा घ्या, पसारा ॲक्टचा आढावा घ्या.
हां, पत्र
आपण तुम्ही काढलेली GR आत्तापर्यंत 7 GR काढलेत. किती? 7 शासन आदेश. मला सांगा, कायदा बनवला ज्यांच्यासाठी, जी कायद्याच्या कक्षेच्या बाहेर 90% जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काही करू शकत नाही, पण जे कायद्याच्या कक्षेत येत आहेत त्यांना GR काढून, शासन आदेश काढून तुम्ही त्यांच्या कामामध्ये हस्तक्षेप करताय.
बाहेर पूर्ण
हा कुठला न्याय मला अजून कळालेला नाही. कदाचित शासनाच्या मनामध्ये काय आहे हे समजलेलं नाही, तरी मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकांच्या वतीनं एक शासनाला विनंती करतो की तुम्ही हे जे काय GR आहेत त्याची तुम्ही पडताळणी करा आणि का कायद्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही याचीच तुम्ही पडताळणी करा. मी मुख्यमंत्री महोदयांच्याकडे विनंती केलेली आहे की सक्षम अधिकाऱ्यांच्या आम्ही पत्रच दिले.
पत्रच.
हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे पत्रच दिलेलं आहे, हे रिश्यूड केलेली पत्र आहेत मुख्यमंत्री महोदय, कामगार मंत्री. आणि मी काय केले तुम्हाला सांगतो. हे बघा, हे शासनानं जो GR काढला शासन आदेश, त्याच्यात काय कंडिशन आहेत आणि पसारा ॲक्टमध्ये काय आहेत, मग ह्याच्यानुसार एजन्सीवाले काम करतात. मग हे शासनानं GR काढून ते कामकाज ठप्प करायचं काय कारण आहे? लक्षात घ्या. बरं, आम्ही ओपन भरती द्या म्हणून सांगितलं, जेवढी सुरक्षा रक्षकांना मागणी आहे ती तरी तुम्ही करा, जेणेकरून ज्या आस्थापनांना, मला सांगा, जे आस्थापना मागणी करते त्यांना जर सुरक्षा रक्षक पुरवले नाही तर मग ती आस्थापना बोर्डाचे सुरक्षा रक्षक ठेवेल का? मग जर नाही ठेवले, आज IIT पवईचं युनिट गेलं, कुणाला दोष देणार? आपण सुरक्षा रक्षक पुरवू शकत नाही, म्हणजे शासनाचाच त्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे असं समजायला लागेल ना.
खूप मोठा युनिट होता, तर छोटे छोटे तर युनिट भरपूरसे गेले, बरेचसेच गेले.
छोट्या छोट्या तर बऱ्याचशाच गेल्या. काय काय परिस्थिती चालली जर माहिती घेतली तर तुम्ही काय भयान, त्याच्यात महामंडळ आपल्या डोक्यात येऊन बसलं आहे.
भयान म्हणून तर नोकरी सेफ आहे काय, हेच तर आहे महत्वाचं.
मीरा भाईंदरमध्ये 200-250 लोक महामंडळाची घेतले सुरक्षा रक्षक, त्यांनी जो फरक आहे पगाराचा आपल्या मंडळाचा आणि त्यांचा 2-3 हजाराचा जो फरक आहे तो सुद्धा दिलेला नाही.
अरे बापरे,
ते म्हणे आम्हाला महामंडळाचा पगार कमी आहे, तुम्हाला कशाला आम्ही एवढे देऊ. म्हणजे आपली जे काही 100भर लोकं काम करतात त्यांचासुद्धा शॉर्ट पेमेंट येतं आपल्याकडं.
अरे बाप, अरे बाप.
म्हणजे ही परिस्थिती वस्तुस्थिती आहे. आता ह्या अशा बऱ्याचशाच गोष्टी, ह्याला कोण वाचा फोडणार आणि शासन का लक्ष देत नाही? आपण प्रत्येक वेळेला शासनाच्या निदर्शनास आणतो, नवीन GR का आदेश काढायचे, शासनाचं कामकाज ठप्प काढायचं, 2-2 महिने 3-3 महिने पगार नाहीत, आपण मागणी बरेच वेळाला करतोय.
विचार करा. आता त्या अमरावतीचं तुम्ही सर्वीकडं बघितलं, त्यांना आश्वासन दिलं की आम्ही आता त्या GRमध्ये बदल करतोय.
हो, सगळ्यांना.
मला सांगा, तिथल्या सुरक्षा रक्षकांनी एक असं मी बाईट दिलेली बघितली काय की पोलिसासारख्या आमच्याकडून तुम्ही मैदानी करून घेताय आणि पगार बाकी सुरक्षा रक्षकांचा देताय, तो पण पुरेपूर देत नाही.
बरोबर आहे.
म्हणजे ह्या बऱ्याचशाच गोष्टी आहेत. आम्ही म्हणत नव्हे, आज ज्या आस्थापना मालक आपल्याला सुरक्षा व्यवस्था ते घेते त्यांना चांगले सुरक्षा रक्षक पुरवणं हे आपलं कामच आहे काय.
हो.
पण तुम्ही अशा कंडिशन कुणाला घालताय? जे एजन्सीत काम करताय, ज्यांना अनुभव आहे त्यांना तुम्ही कंडिशन कसल्या घालताय? आम्ही मागणी केलेली होती की तुम्ही काय करा, जे सुरक्षा रक्षक मंडळांच्याकडे जे ट्रेनिंग सेंटर आहेत, असे जे सुरक्षा रक्षक जे एजन्सीमध्ये काम करून जे बोर्डात येतात त्यांना त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग 15 दिवस देऊन त्यांना सुरक्षा रक्षक मंडळाची सर्व माहिती द्या.
हो.
का त्यांना 1600 मीटर धावायला लावता आणि त्याला हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये ICUमध्ये ॲडमिट केले तिकडची लोकं. म्हणजे सरकारनं तळागाळातील सुरक्षा रक्षकांची काळजी करावी, त्यांचं वेलफेअर कसं चांगलं होईल ह्याची काळजी घ्यावी, असं मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला आवाहन करतो. सुरक्षा रक्षकांच्या बाबतीत तुम्ही पॉझिटिव्ह असावं आणि त्याच्यामध्ये एजन्सीमध्ये जे 90% लोकं अजूनही खितपत पडलेत त्यांच्या संदर्भात विचार करा. ते एजन्सीचा विचार करू नका. एजन्सीकडे जे काम करतायत सुरक्षा रक्षक त्यांचा विचार करा. एजन्सीचा विचार करून काय, मला सांगा, एक एजन्सीवाला त्याच्याकडे समजा 2000 लोक आहेत, तुम्ही एक माणसाचा विचार करणार का त्या 2000 लोकांचा विचार करणार?
2000 लोकांचा विचार करायला पाहिजे.
असा माझं एक मत आहे की सरकारनं ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि ह्या संदर्भात पावले उचलावीत अशी माझी नम्रतेची विनंती आहे.
येत्या काळामध्ये साहेब आपण जो पगाराचा तफावत म्हणतात, आता केंद्र शासनानं किमान वेतनाचं, महाराष्ट्र शासनाने एक समिती बनवली. भविष्य काळामध्ये ह्याचं काय आहे, किमान वेतनाचं कशा पद्धतीने लागू होईल किंवा आम्हाला ते होईल का लागू, काय ह्याच्यामध्ये आहे, ह्याचं मार्गदर्शन थोडंसं.
हे पहा, सुरक्षा रक्षकांचे मलाही फोन येतात, येऊन भेटतात, साहेब पगारवाढीचं काय? आता तुम्हाला ह्या पुढच्या महिन्यामध्ये महागाई भत्ता लागू होईल. मागच्या वेळेला महागाई भत्ताच नव्हता, त्याच्यामुळं आपली कमी न करता त्यांनी हायेस्ट ठेवला, बरोबर. आता ह्या महिन्यात आपण बघू किती वाढतोय किती नाही तो. हा पहिला विषय. दुसरा विषय, किमान वेतन जे केंद्र शासनानं 4च कामगार कायदे अस्तित्वात ठेवलेत आणि त्याला मंजुरी दिलेली आहे. आता ते राज्य शासनानं स्वीकारायचे असतात, त्याच्यामध्ये त्या किमान वेतनाचा सुद्धा विषय आहे. आता जे अधिवेशन
नाही नाही, एक सांगा तुम्ही, ते किमान वेतनाचं आता हे कायद्याचं जर तुम्ही सांगताय की ते कायदे केंद्र शासनानं जसेच्या तसे लागू होणार की त्याच्यामध्ये आणखीन काय बदल होणार?
जसंच्या तसं मला एक सांगा, आता महाराष्ट्र शासनानं कमिटी बनवली आहे ना, त्याच्यावरती त्यांचा अभ्यासगट चालू केला आहे, ती नोट बनवणार, ती सभागृहात ठेवणार.
अच्छा.
त्याच्या बाबतीत तुम्ही आणि मी नाही चर्चा करू शकत. बघा, आपण एवढी मोठी आपली एवढी मोठी उंची नाही की आपण समोरच्याला मापू शकू.
नाही, थोडक्यात कोण कोण कशा पद्धतीनं.
अभ्यासगट असतो त्यांचा, ते अभ्यास करतात, त्या अनुषंगानं महाराष्ट्राला काय आहे, केंद्र शासनाचे निर्देश काय आहेत. तुम्ही आणि मी एवढं जर शिकलो असतो तर आज इथं बसलो नसतो, बरोबर आहे की नाही?
नाही, आणि थोडक्यात आपल्या सुरक्षा रक्षकांना किंवा जे पाहणाऱ्या प्रेक्षकांना माहिती की कशा पद्धतीने त्याच्यामध्ये काय बदल किंवा कसं काय होऊ शकतं.
एवढं विस्तृत कोणच सांगू शकत नाही, जी कमिटीवाले पण सांगू शकत नाही, तर तुम्ही आम्ही काय सांगणार?
अच्छा. अच्छा.
जर अजून बिळातनं काय सापच बाहेर आला नाही तर तुम्हाला बघायला कसा मिळणार? नाही लक्षात आलं.
अच्छा.
आत्ताच त्यांचा ड्राफ्टिंग चालू आहे, बरोबर.
चालेल.
केंद्र शासनानं काढले, त्यांना मंजुरी दिली, आता राज्य शासनानं ते स्वीकारायचं आहे, ते अधिवेशनमध्ये स्वीकारणार, ठेवणार पटलावरती ते सर्व.
हं.
ते आपण सभागृहाच्या ह्याच्यात आपण हस्तक्षेप करू शकत नाही, लक्षात ठेवा.
बरोबर, बरोबर आहे.
ते आपण म्हणजे मी तुम्हाला परत सांगतो की आपली तेवढी उंची नाही, लक्षात घ्या.
आपण नाही. हो.
जे अंथरूण बघूनच पाय पसरलं पाहिजे.
खरी गोष्ट आहे.
मला जी माहिती आहे मी तेवढीच बोलू शकतो. काय मी मला मोठा माहिती आहे जास्त आणि मी काय जास्त बोलतो असं काय बोलू शकत नाही, बरोबर.
हो.
जो माणूस शिक्षण घेतो त्याला मरेपर्यंत शिक्षण घेतलं तरी त्याच्यातलं सर्व समजत नाही, कमीच पडतं, म्हणजे तसं आहे ते. तर आता महाराष्ट्र शासनाची कमिटी बनवलेली आहे, त्यांचं कामकाज उत्तम चालू आहे, ते आता सभागृहात ठेवतील, त्याच्यात किमान वेतन पण आहे आणि त्याच्यामुळं जी तफावत आहे आपल्या पगाराची, काय ती केंद्र शासनानं जे डिक्लेअर केले आम्हाला का लागू होत नाही, आता ती लागू होईल.
हं.
कशी लागू होईल?
अच्छा.
आता ह्या सभागृहामध्ये त्याला मंजुरी मिळाली की ते राज्य शासन ते स्वीकारलं असं हे होईल, ते सर्वांना लागू करतील कामगारांना.
हं. अच्छा.
पण आता अधिवेशनमध्ये काय होतं, अधिवेशन व्हायच्या अगोदर तुम्ही मी सांगू शकत नाही ना, बरोबर.
सांगू शकतो. बरोबर आहे.
त्याच्यामध्ये कारण अधिवेशन सभागृहामध्ये बरेचसेच आमदार असतात,
हं, हं.
तज्ज्ञ आमदार असतात, माहिती असणारे आमदार असतात, ती त्याच्यावरती काय म्हणतात, त्याच्यावरती शासन काय निर्णय घेते, कसं काय होते, ते कशा पद्धतीने काय होते, हे आत्ताच आपण बोलू शकत नाही. पण किमान वेतन जे आहे ते आत्ताच्या येणाऱ्या अधिवेशनमध्ये जेव्हा केंद्र शासनाचा कायदा मंजूर करतील, आपण स्वीकारला असं ते गृहीत म्हणजे मंजूर होईल आपल्या सभागृहामध्ये, तेव्हा त्याचं कायद्यात रूपांतर होईल. कायद्यात रूपांतर झालं की काय त्याच्यात कंडिशन आहेत. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, काय आत्ताच बोलणं फार अतिघाईचं होईल.
हं.
पगार तुम्हाला 27,000, 28,000, 30,000पर्यंत दिसतोय, त्याच्यात 26,000पर्यंत. आपला ॲक्ट आणि स्कीम वेगळा आहे, लक्षात घ्या मी काय म्हणतो ते.
हं.
पगार कामगाराच्या हातात पडला पाहिजे, सुरक्षा रक्षकांच्या नव्हे, कामगारांच्या हातात पडला पाहिजे.
हं.
आपण किमान वेतन जेव्हा लागू करून घ्यायचो तेव्हा ते कुशल, अर्धकुशल, अकुशल असं जे काय त्याच्यातली व्याख्या होती तेव्हा आपण ते लागू करून घ्यायचो.
हो.
आता ही त्याच्यात काय काय व्याख्या ठेवलेल्या आहेत पहिलं शॉप अँड ॲक्टचा आपल्याला कायदा लागू होता, आपण त्याच्यात बसत होतो.
हो.
आता ते मुंबई शॉप अँड ॲक्ट बनलं, आता महाराष्ट्र शॉप अँड ॲक्ट केला आहे.
महाराष्ट्र शासन.
म्हणजे अशा बऱ्याचशाच त्याच्यात बदल केलेले आहेत. तुम्ही लगेच म्हणणार त्याच्यामध्ये असं काय झालं तसं काय नाही, ते मी मागच्या वेळेलाही सांगितलं, आपण अभ्यास आता थोडं थोडं आपण त्याच्यातलं समजून घ्यायला लागलो आहे. लक्षात घ्या, ग्रॅज्युएशन मुलगा करतो, पण तो पहिलीपासून शिकत असतो तेव्हा त्याला ते ग्रॅज्युएशनपर्यंत तो शिक्षण घेऊन टॉपअप होऊन बाहेर पडतो, बरोबर.
हो.
अजून कायद्यांची परिभाषाच बाहेर आलेली नाही, तर आपण त्याच्यात भाषा, पण मला एवढं माहिती आहे की आम्ही जे कमिटीवाल्यांशी समजा ना तर त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, तर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की किमान वेतन जे आहे, जेव्हा आता केंद्र शासनाचा कायदा आपण स्वीकारला, सभागृहात त्याला मंजुरी मिळेल, मंजुरी मिळाल्याच्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर होईल, कायद्यात रूपांतर झालं की तो किमान वेतनाचा जो फरक आहे, आता त्याच्यात मलाही त्यावेळेला असं वाटलं काय की तो तळागाळातील सर्व कामगारापासून तर सर्व ह्याच्या घटकापर्यंत त्याला त्याच्यात न्याय दिलेला आहे. म्हणजे त्याच्यात महामंडळसुद्धा आलं.
अच्छा.
आज आपल्याला म्हणजे त्याच्यात एक पॉझिटिव्हली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, काय नाही कुणी केली तरी मी करणार, लक्षात घ्या.
हां, हां. अच्छा. बरं.
कारण आता मीरा भाईंदरचं उदाहरण घ्या, सर्व महानगरपालिकेचं उदाहरण घ्या, त्यांनी महामंडळाचे सुरक्षा रक्षक घेतले तर त्याला प्रतिबंध जर करायचा असेल काय तर त्यांचा पण पगार वाढला पाहिजे.
हं.
आज त्यांचा पगार कमी आहे म्हणून आपली कमी करून त्यांची घेत आहेत, मग किमान वेतनामध्ये त्यांना ना आपल्याला सारखाच होईल.
प्रत्येक किमान वेतन झालं तर सारखाच होणार.
लक्षात आलं का?
सारखाच होणार.
हां, सारखा झाला की आपणच चालणार, ती चालणार नाहीत, लक्षात घ्या.
हां.
म्हणजे हे गुगले आहे हा एक प्रकारचं, तर ते ह्या किमान वेतनामध्ये दूर व्हावी 1-2 महिन्यात ह्या, अशी आपली पण अपेक्षा आहे. आणि तमाम महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांनासुद्धा पगारवाढ, पगारवाढ, पगारवाढ ही 100% होणार नाही झाली तर आपण करून घेणार, आलं लक्षात.
हो. आत्तापर्यंत
पण तुम्हाला हे कायदे जे काय बदललेले आहेत ह्याच्यासाठी थोडं थांबावं लागेल. काय आम्हीसुद्धा मागणी केलेली आहे पगारवाढीचं, ताबडतोब तुम्ही निर्णय घ्यावा. काय म्हणजे आपण त्या किमान वेतनाची मंजूर होऊन हे होईस तर आपली जी काय पगारवाढीची जी सिस्टीम आहे ती लागू करावी अशी आपण मागणी केलेली आहे. आता त्या संदर्भात शासन काय निर्णय घेते त्याचा आपला पाठपुरावा चालू आहे.
नाही, महामंडळाचं साहेब आपण बोलतोय, महामंडळाचं आता शासनाने किती GR काढले प्रत्येक ह्याच्यामध्ये, तुमचं आरोग्य विभाग असेल, शासकीय आस्थापन असतील, तुमचे जेवढे आता हॉस्पिटल झाले, नंतर त्याच्यानंतर वकील, सॉरी जज राहणारे ठिकाण, हे सगळंच आलं त्याच्यामध्ये. मग सगळं त्याने ते फटाफट फटाफट एवढे GR काढले की काय विचारू नका. आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा कुठे विचार आहे की नाही? कारण तुम्ही जो दिलेला आहे आता मुख्यमंत्र्यांना पत्र, त्याच्यामध्ये 2006, 2014, 2016 जे शासनाने GR काढलेत, शासनाचेच आहेत ते पण त्याच्यात म्हणलेत, पण त्याची अंमलबजावणी नाही आणि हे सगळं चालू आहे. तर याच्या संदर्भात काय सांगाल?
याच्या संदर्भात तुम्हाला मी जर सांगितलं तर तुम्हालाही पटलं पाहिजे, आपल्या सुरक्षा रक्षकांनाही पटलं पाहिजे. सरकार कसा दुजाभाव करतं लक्षात घ्या. महामंडळाची सुरक्षा रक्षक ठेवण्यापेक्षा आपल्या रजिस्टर आस्थापना आहेत ह्या, तुम्ही जी नावं घेतली ती, आणि तिथं ऑलरेडी सुरक्षा रक्षक मंडळाचे का लोकं काम करतात, तर महामंडळाचे ठेवायचा काय प्रश्न येतोय?
हो, काम करतात
हा पहिला विषय.
कायद्यानुसार.
पर दुसरा विषय, आरोग्य खात्याचा जो GR काढला त्याला आपण फार मोठ्या प्रमाणात ऑब्जेक्शन घेतलं. फार मी मुख्यमंत्र्यापासून आरोग्यमंत्र्यापासून सर्वापर्यंत आपण ते पत्रव्यवहार केला. त्यांना ती बोर्डाची 2006 आणि 2014 काय ही GR जोडून मी पत्र दिली की ह्याच्यानुसार तुम्हाला बोर्डाचीच घ्यायला लागणार. बोर्ड दर देऊ शकला, पण आपली किती वस्तुस्थिती बघा, आपण एवढी धडपड करतोय पण त्याला यश आलं बरं का.
बर, काय बोलताय?
आरोग्य खात्याच्या मंत्र्यांनी आणि आपल्या कामगार मंत्र्यांची बैठक झाली.
बर, अरे
बघा, बैठक झाल्याच्या नंतर 600 सुरक्षा रक्षक संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं तुमच्या सुरक्षा रक्षक मंडळाची पुरवा.
अच्छा,
म्हणजे ते जे GR होते ना त्याला अनुसरून जे आपण केला त्याला बघा, आपण ज्या वेळेला एखादी गोष्ट करतो काय जास्त प्रमाणात आपण पाठीमागं लागल्याच्यानंतर आपल्याला त्याचा न्याय मिळतोच मिळतो काय.
हां,
पण दुर्दैव बघा, आज सुरक्षा रक्षक मंडळांच्याकडे त्यांना द्यायला सुरक्षा रक्षक नाहीत, मग ती कुणाकडे जाणार? हां, मग समजून घ्या तुम्ही, आता मी काय बोलणार नाही, पण कामगार मंत्री महोदय आरोग्यमंत्री यांची बैठक झाली, आपल्याकडे पत्रव्यवहार आहेत, म्हणजे आपण ऑन the record बोलतोय, लक्षात घ्या.
ऑफिस.
तसा आदेशसुद्धा काढला, बैठकीचे मिनिटसुद्धा आहेत, त्याला आपल्या मंडळाचे अध्यक्ष बरेचसे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष होते की तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाने हे सुरक्षा रक्षक पुरवावे असे आरोग्यमंत्र्यांनी आदेश दिले.
बर, तरी सुद्धा ही शोकांतिका आहे.
तर मग बघा, आता मी काय त्याच्यात जास्त बोलत नाही, कारण काय आपण फेसबुकला आणि व्हॉट्सअपला बोलण्यापेक्षा वस्तुस्थिती काय ह्याचा अभ्यास जर केला ना किंवा माहिती घेतली, आणि ही जनजागृती सर्व महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्यामध्ये झाली पाहिजे आणि ॲक्ट आणि स्कीमला धरून झाली पाहिजे.
बरोबर.
लक्षात, आपला ॲक्ट आणि स्कीम एवढा मजबूत आहे आणि पॉवरफुल आहे, महामंडळ कामच करू शकत नाही, लक्षात ठेवा.
हो,
स्वर्गीय RR आबासाहेबांनी सुद्धा ते सभागृहात मान्य केलं आहे.
मान्य केलं,
कमिटी आहेत, आपण त्यांना गनमॅन ठेवा तुम्ही आणि सिव्हिलियन आम्हाला द्या असं आपण मागणी केली आहे, तिने ते मान्य केलेलं नाही.
मागणी केली.
ह्याच्यासाठी काहीतरी चळवळ निर्माण झाली पाहिजे.
नाही, खरी गोष्ट आहे साहेब. जर संपूर्णतः या सगळ्या काही गोष्टी जर पाहिल्या तर मला वाटतं की आपण जेवढी माहिती पाहिजे आपल्याला तेवढी माहिती घेतली. अधिकची माहिती आपण अजून घेऊ साहेबांच्याकडून, परंतु सुरक्षा रक्षक आणि महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी थोडंसं याच्याकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे की आपल्याला नक्की करायचं आहे काय आणि कशा पद्धतीनं.
पगार आपण वाढवून घेऊ. कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सुद्धा आपले प्रयत्न चालू आहेत. आपण आता मुख्यमंत्री महोदयांना, सन्माननीय कामगार मंत्री महोदयांना पत्रव्यवहार केलेत.
हो, ते पत्र
आता येणाऱ्या ह्याच्यामध्ये आपण त्यांना भेटून परत एक वेळ माहिती देऊ की असं असं आहे, त्याच्यावरती तुम्ही योग्य ते निर्णय घ्या. नाही झालं तर शेवटी काय लोकशाही मार्गानं आपण आपलं जे काय आयुध असेल त्याचा वापर करून आपण त्याच्यात वाचा फोडायचा प्रयत्न 100% करू. आणि महाराष्ट्रातले बरेचसेच लोक फोन करून विचारतात की तुम्ही काय, तुमचं काय चाललं आहे, कसं करतायत, काय करतायत. तर आपले प्रयत्न 100% चालू आहेत, निश्चित राहा आणि तुम्ही तुमचा लढा हा चालूच ठेवा. काय आणि संघर्ष केल्याशिवाय काय मिळत नाही हे सर्व सुरक्षा रक्षकांनी लक्षात ठेवावं.
मिळत नाही,
आणि मला एवढंच सांगायचं आहे, चांगलं करता येत नसेल तर कुणाचं वाईटही करू नका. काय शांत बसायचं तरी काम करू शकतो, बरोबर, पण चुकीची माहिती लोकांना देऊन किंवा चुकीचं काहीतरी पसरवून त्याचा उपयोग नाही.
काम करू शकता.
एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सुरक्षा रक्षक.
नाही, नक्कीच साहेब, खरं वास्तविक संघटनेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे खंबीरपणे संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी. तशा पद्धतीने आहे म्हणून तर संघटना या सगळ्या बाबतीमध्ये पुढे जाऊन जे आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी कार्य करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.